बाबा फाउंडेशनने साजरे केले अनाथ मुलांसोबत रक्षाबंधन. बाबा फाउंडेशन हे नाव सर्वांनाच परिचित असून बाबा फाउंडेशनने गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्य करण्याचा वसा आपल्या हाती घेतला असून बाबा फाउंडेशनच्या वतीने नांदेड जिल्ह्यात विविध समाजोपयोगी काम केले जाते, जसे की पानपोई, ज्यांना कपडे नाहीत अशांना कपडे देणे, ड्युटीवरील पोलीस कर्मचाऱ्यांना एनर्जी ड्रिंकचे वाटप, असे एक ना अनेक उपक्रम ते राबवित असतात. मौजे धनगरवाडी येथील लहुजी साळवे निराधार निराश्रित बालकाश्रम येथील अनाथ मुलांसोबत बाबा फाउंडेशनच्या टीमने अनाथ मुलांना राख्या बांधल्या, तसेच मिठाई देऊन त्यांचे तोंड गोड केले. यावेळी येथील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. यावेळी बाबा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तन्मय मोरे, माही येडके, नीता मेकाले, अभिषेक कांबळे, आकाश चट्टे, अनय मोरे, विक्रम गुजलवाड यांच्यासह समस्त बाबा फाउंडेशन मित्र परिवाराची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, माझं नाव नीता बालाजी मेकाले. मी एक मेडिकल लॅब टेक्निशियन आहे. मी फर्स्ट टाइम इथे आले तर मला असं वाटलं की आपले कोणीतरी आहेत ज्या मुलांना मी राखी बांधली की त्यांना मला असं फील झालं की ते आपले कोणीतरी आहे. त्यांच्या चेहऱ्यावर जी स्माईल पाहून मला खूप आनंद झाला आणि सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी माही येडके, बाबा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष. तन्मय भाऊ मोरे आमचे जिवलग मित्र, हे नेहमी दरवर्षीप्रमाणे त्या 3-4 वर्षापासूनच जनतेची सेवा करत आहेत. तसंच आज रक्षाबंधन निमित्ताने अनाथ आश्रमाच्या मुलाची परिस्थिती जाणून घेऊन त्यांनी एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे रक्षाबंधनाचा. त्या त्या अनुषंगाने मी सगळ्यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो. हे कार्यक्रम गेले 3-4 वर्षापासून तन्मय मोरे हे राबवत आहे.
प्रथमतः सर्वांना रक्षाबंधनच्या सर्व भगिनींना सगळ्यांना शुभेच्छा. आज आम्ही बाबा फाउंडेशनतर्फे प्रथमतः आम्ही जेव्हा इथं आलो, जेव्हा मुलांचा आम्ही आनंद बघितला, तो आनंद आम्ही शब्दात व्यक्त नाही करू शकत. जसं की आपण प्रत्येक बहिणी आपल्या घरी असतो, आपण रक्षाबंधन सेलिब्रेशन करतो, तसंच या मुलांना पण बहिणीची किंवा भावाची कमतरता न भासता भासू नये याकरिता बाबा फाउंडेशनतर्फे तन्मय मोरे यांनी चांगला उपक्रम आयोजित केला आणि दरवर्षी जे कार्यक्रम आहे, उपक्रम आहे, तो उपक्रम आम्ही सेलिब्रेशन करतो आणि यापुढेही करत राहू. सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी अभिषेक कांबळे. पवित्र रक्षाबंधन म्हणजेच राखी पौर्णिमा. सर्व जनतेस पहिले मी रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा देतो. लहुजी साळवे निराधार निराश्रित बालक आश्रम येथे अनाथ विद्यार्थ्यांना आपण बाबा फाउंडेशनतर्फे राखी पौर्णिमाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गेले 3-4 वर्ष झाले आपण कार्यक्रम आयोजित करत असतो.